महामार्गावर दुचाकीस्वारांची लूटमार करणारा आंतरराज्यातील गुन्हेगार जेरबंद करण्यात आला. यामध्ये चोरीच्या बारा मोटरसायकल हस्तगत करत जबरी चोरी व मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणण्यास नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलिसांना यश आले. अकरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरे शिवारात अज्ञात आरोपींनी तोंडाला काळे कपडे बांधून ये जा करणाऱ्या दुचाकीस्वाराला अडवून त्याला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल फोन, रोख रक्कम असा एकूण एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला होता. या घटनेबाबत वावी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस निरीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील उघड न झालेल्या जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील गुन्हेगारांचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलीस ठाण्याला सूचना केल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकाला तपास करण्याचं मार्गदर्शन केलं. या गुन्ह्याचा समांतर तपासात पथकाला मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील संशयित नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पथकाने पाथरे शिवारात सापळा रचून सलीम रहीम पठाण तसेच साथीदार बबलू युसुफ शेख या दोघांनाही ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली. सलीम पठाण याच्या कब्जातून जबरीने चोरून नेलेले तीन मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेली T V S Star City motorcycle असा एकूण एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपीला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व वावी पोलिसांनी आरोपी सलीम रहीम पठाण याच्याकडे सखोल तपास केला असता साथीदारासह koprgaon, rahuri, शिर्डी, वावी परिसरात रात्रीच्या सुमारास एकट्या दुचाकी स्वारांना अडवून जबरी लुटमार केल्याची कबुलीही या दोघांनी दिली. यामधील बबलू युसुफ शेख राहणार गणेशनगर rahata याचा शोध घेतला असता तो येवला शहर पोलीस ठाण्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात अटक असल्याचंही निष्पन्न झालं. याबाबत पोलिसांनी अधिक चौकशी केली असता आरोपी सलीम पठाण व साथीदार बबलू शेख या दोघांनी नाशिक जिल्ह्यातील येवला शहर, येवला तालुका, koprgaon, शिर्डी, sangamner परिसरात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून आरोपींच्या कब्जातून बारा मोटरसायकल हस्तगत करण्यात आले.
त्याचबरोबर तीन मोबाईल फोन असा एकूण सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलाय. येवला शहर, koprgaon शहर, येवला तालुका, शिर्डी पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे एकूण पाच गुन्हे व वावी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या जबरी चोरीचा एक असा एकूण सहा गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना यश आले. यातील आरोपींकडून मोटरसायकल चोरी तसंच जबरी चोरीचे आणखी गुन्हेही उघड होण्याची शक्यता नाशिक ग्रामीण पोलिसांनी वर्तवली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, वावी पोलीस स्टेशनचे गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक के एस सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, संदीप नागपुरे, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने वरील गुन्हे उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, पंकज बच्छाव सह सुधाकर भगत, वावी.